महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने वसंत मार्केट यार्ड सांगली येथील वसंतदादा स्मृती भवन येथे सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचा शुभारंभ सांगलीचे जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे साहेब यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला प्र प्रथमता मान्य श्री अशोक काकडे साहेब जिल्हाधिकारी यांनी प्रदर्शन हॉलची पीत कापून व दीप प्रज्वलन करून आंबा महोत्सवाचा शुभारंभ केला त्यांनी विविध शेतकरी उत्पादक यांच्या स्टॉलला भेटी दिल्या प्रदर्शनात मांडलेल्या विविध आंब्यांच्या जातीविषयी माहिती जाणून घेतल्या आंब्यांच्या दुर्मिळ जातींचं संवर्धन झालं पाहिजे तसेच अशा प्रदर्शन महोत्सवांच्या माध्यमातून उत्तम प्रतीचा आंबा सर्वसामान्य नागरिकांना उत्पादक शेतकरी ते ग्राहक यांच्या माध्यमातून मिळत असेल याबाबत मान्य जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांनी समाधान व्यक्त केलं याप्रसंगी मान्य डॉक्टर सुभाष गुले उपासर व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर श्री सुजयनारायना शिंदे सभापती सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती श्री विवेक कुंभार जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी सांगली श्री मनोज कुमार वेता कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सांगली श्री रावसाहेब पाटील उपसभापती बाजार समिती सांगली संचालक श्री आनंदराव नल्लवडे श्री संग्रामदादा पाटील श्री बापू सोबुरसे श्री महेश पवार श्री बाबासाहेब माळी श्री शशिकांत नागे श्री रमेश पाटील श्री रामचंद्र पाटील श्री प्रशांत मजलेकर श्री काडाप्पा वारद श्री मारुती पंडगर श्री ओंकार माणिपणनन अधिकारी श्री महेश चव्हाण सचिव तसेच शेतकरी उत्पादक कामगार हमाल सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे आभार महेश चव्हाण सचिव यांनी मांडले सदारचे प्रदर्शन दिनांक आठ मे ते बारा मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू असणार आहे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी